नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांचे व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज, तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साह आणि आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. पंचायत समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम सहाय्यक गटविकास अधिकारी शेखर अंबादासराव पोहनेरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सहाय्यक प्रशासन अधिकारी गिरीश बिजलवाड, कनिष्ठ प्रशासन अधिकारी बाजीराव सोनवणे, कनिष्ठ प्रशासन अधिकारी संजय गाडे, शाखा अभियंता कैलास सानप, विस्तार अधिकारी अशोक निरडे, निलेश पाटील, श्याम म्हेत्रे हजारे, राजगुरू, नितीन आंधळे, तानाजी आजबे, श्रीमती रहाटे, उघडे, मस्के यांच्यासह कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.